राहुल गांधी यांनी पुण्यातील अपघात प्रकरणाचं राजकीयकरण करण्याचा प्रयत्न केलाय, ते निषेधार्ह आहे. अशा परिस्थितीमध्ये या घटनेचं राजकीयकरण करणं राहुल गांधींना शोभत नाही. प्रत्येक गोष्टीला मतांच्या चष्म्यातून पाहणं हे काही योग्य नाही. पुण्याच्या घटनेमध्ये पोलिसांनी योग्य कारवाई केली आहे, अशी प्रतिक्रिया गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
राहुल गांधींनी राहुल गांधींनी पुण्याच्या घटनेचं जे राजकीयकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे ते अतिशय निषेधार्ह आहे. पुण्याच्या घटनेमध्ये पोलिसांनी योग्य कारवाई केली, मात्र त्याच्यामध्ये ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने तो निर्णय घेतला, त्याच्यावर अपील करून पुन्हा ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडे ती केस पोलिसांनी आणलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये केवळ अशा घटनेचं राजनीतीकरण करणं हे राहुल गांधींसारख्या व्यक्तीला शोभत नाही. प्रत्येक गोष्टीला मतांच्या चष्म्यातनं पाहणं आणि प्रत्येक गोष्टीत राजकारण आणणं हे काही योग्य नाही आहे. त्यांनी जर नीट माहिती घेतली असती तर कदाचित अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी काम केलं नसतं. कल पूना की घटना पर श्रीमान राहुल गांधी इन्होंने जिस प्रकार का वक्तव्य किया है, वीडियो रिलीज किया है, मैं ऐसा मानता हूं कि इस घटना.